जिजाऊ संघटनेतर्फे जव्हारला मोफत रुग्णवाहिका सेवा देण्यात आली आहे. त्याचबरोबर यशवंतनगर मोर्चा परिसरात जिजाऊ संघटनेमार्फत सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. तसेच वाय फायची सुद्धा मोफत सुविधा देण्यात आली आहे. जिजाऊ संघटना शिक्षण, आरोग्य अशा प्रकारे समाजात सम सामान्य व गोरगरीब नागरिकांची स्वखर्चानं अनेक प्रकारे मदत करत असते. रुग्णवाहिका मोफत सुरू करण्यासाठी तसेच यशवंतनगर मोर्चा या ठिकाणी लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या उद्घाटनासाठी जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी गणेश राजपूत, प्रवीण मुकणे, नरेंद्र प्रभू, आसिफ लुलानिया, मुन्ना दवणे, जिजाऊ संघटनेचे आदी नेते, पदाधिकारी, सदस्य, मान्यवर उपस्थित होते. स्वप्नील पाटीलसह जहीर शेख, जव्हार.
शेतीविषयक सुविधा पुरवणे अशा अनेक उपक्रमांपैकी आरोग्य सुविधेचा एक भाग म्हणून माननीय श्री निलेशजी सांबरे साहेब यांनी या जव्हार ग्रामीण भागातले जे मध्यमवर्गीय गरीब कुटुंबातले जे रुग्ण आहेत त्यांना ही ॲम्ब्युलन्स मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. कारण असं आहे की आज खाजगी ॲम्ब्युलन्सचा जर विचार केला तर चाळीस रुपये प्रति किलोमीटर या दराने ही ॲम्ब्युलन्स ग्राहकांना म्हणजे पेशंटला मिळते आणि एवढा महागड्या दरामध्ये पेशंटला हे परवडण्यासारखं नाही आहे ग्रामीण भागातल्या. आणि म्हणून माननीय श्री निलेशजी सांबरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण बत्तीस ॲम्ब्युलन्स या गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो की या मोफत सुविधेचा त्यांनी लाभ घेऊन आणि यापुढे त्यांना जी अडचण ॲम्ब्युलन्सची भासणार आहे ती त्यामुळे भासणार नाही आहे.